आताच जो शॉर्ट आपण तयार केला होता की माणसं एकमेकाचं सध्या कुणीच कुणाचं ऐकत नाहीये, तर त्याच्याबद्दलची मानसशास्त्रीय कारणं आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर पहिलं असं आहे की स्वतःकडेच लक्ष देण्याची प्रवृत्ती वाढलेली आहे. स्वतःचे ध्येय, स्वतःला काय करायचं आहे त्या सगळ्या गोष्टी आणि सगळा मेंदू स्वतःच्या म्हणजे सेल्फ सेंट्रिक ज्याला आपण म्हणतो की स्वतःच्या बद्दलचेच विचाराने सगळा मेंदू भरलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला दुसऱ्यांचं ऐकून घ्यायचं नाहीये. म्हणजे हे एक पहिलं कारण आहे की स्वतःमध्ये गुरफटलेलं असणं. नंतर दुसरं आहे की मोबाईल आणि सोशल मीडिया. आता मोबाईल आणि सोशल मीडियाचा स्क्रीन सतत आपल्या डोळ्यासमोर राहतो आणि त्याच्यामुळे आपल्याला संवादाची फारशी गरज वाटत नाही किंवा दुसऱ्या व्यक्तीशी आपण बोलावं असं आपल्याला फारसं वाटत नाही. हे एक दुसरं सतत स्क्रीन समोर असणं हे एक दुसरं कारण आहे. तिसरं एक कारण आहे की संयमाची कमतरता, की लगेच आपल्याला उत्तर पाहिजे असतं, आपल्याला समोरच्याचं ऐकूनच घ्यायचं नसतं, पटापट पटापट आपल्याला उत्तरं पाहिजे असतात किंवा ऐकून सुद्धा घ्यायची नसतात. अशी ही संयमाची कमतरता सुद्धा हल्ली आढळते आहे. आणि चौथं कारण आहे की भावनिक दृष्ट्या दूर झालेले आहेत लोक, की भावनिक दृष्ट्या ते एकमेकांना अटॅचच होत नाहीयेत. म्हणजे माझ्या भावना समजून घेण्यासाठी त्यांच्याकडे वेळ पण नाहीये आणि त्यांच्या मेंदूमध्ये तेवढी जागा पण नाहीये. हे एक कारण. तर पुढचं एक कारण आहे की मला सगळं माहिती आहे, मला काहीही ऐकण्याची गरजच राहिलेली नाहीये, सर्व ज्ञान माझ्यामध्ये आहे आणि मला आता कोणत्या माहितीची गरज नाहीये. अशा प्रकारची एक भावना आता बऱ्याच लोकांमध्ये ह्या मीडियामुळे म्हणा किंवा जास्त माहिती त्यांच्याकडे साठल्यामुळे म्हणा तर ती तयार झालेली आहे. आणि पुढचं एक कारण आहे की मानसिकदृष्ट्याच माणसाचा मेंदू थकलेला आहे. इतकी जास्त व्यवधानं आहेत त्याची, आपल्याला नोकरी पण करायची आहे, छोटे बिझनेस, साईड बिझनेस करायचे आहे, घरातल्या समस्या आहे आणि स्वतःच्या काही शारीरिक समस्या पण आहेत आणि मानसिक पण आहेत. तर ह्या सगळ्या समस्यांमध्ये तो इतका गुरफटला गेलेला आहे की स्वतःच्या ताणांमधूनच त्याला बाहेर कुणाचं अजून काहीतरी ऐकून घ्यायची क्षमताच राहिलेली नाहीये. म्हणजे माझ्या मेंदूची क्षमता संपलेली असा त्याच्यामध्ये विचार येतो आणि मग तो कुणाचंही ऐकायला तयार होत. पुढचं एक कारण आहे की विश्वासाचा अभाव. एकमेकांबद्दल आपल्याला पूर्वी जो विश्वास वाटायचा, जितका वाटायचा तितका आता लोकांना वाटत नाही, की सगळेच जण मला फसवायला निघालेले आहेत किंवा मला आता मी जर याच्यासमोर काही सांगितलं किंवा त्याचं काही ऐकलं तर मला असं होईल तसं होईल, अशा टाईपचं जे विचारमंथन त्यांचं केलं जातं. म्हणजे विश्वासच एकमेकांबद्दल वाटत नाही, त्याच्यामुळे ऐकण्याची क्षमता सुद्धा कमी झालेली आहे. नंतर पुढचं एक कारण आहे की ऐकण्याची कला जी आहे ती शिकवलीच गेलेली नाहीये.
तर आपल्याला बोलण्याची कला येते आहे, सगळ्यांना बोलता सगळ्यांना येते, पण परंतु ऐकण्याची कला असते, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की लिसनिंग है ना. तर लिसनिंग म्हणजे काय, ऐकणं, दोन फरक आहेत ना त्याच्यामध्ये, हिअरिंग आणि लिसनिंग. तर त्याच्यामध्ये कसं आहे की आपल्याला स्वतः त्यांचं बोलणं ऐकून घ्यायचं आहे, त्याच्यावर विचार करून नंतर आपल्याला व्यक्त व्हायचं आहे. तर ते जे आहे तर ते लिसनिंग पॉवर जी म्हणतो आपण, तर तीच कमी झालेली आहे. ते सगळ्या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला फक्त बोलणारे लोक भेटतील, ऐकणारे लोक खूप कमी आहेत. त्याच्यामुळे ऐकण्याची क्षमताच लोकांमध्ये ह्या मीडियामुळे म्हणा किंवा या सगळ्या आत्ता पाहिलेल्या कारणांमुळे कमी झालेली आहे असं जाणवत आहे. आणि म्हणून बघा, आपल्याला सगळ्या ठिकाणी इगो सारखी गोष्ट दिसते आहे. कुणीच कुणाचं ऐकत नाही. नवरा बायकोमध्ये अहंकार आहे, नवऱ्याला वाटतं माझं तिने ऐकावं, बायकोला वाटतं माझं त्याने ऐकावं, मीच बरोबर आहे ही आहे, मी बरोबर आहे तोपर्यंत ठीक होतं, परंतु मीच बरोबर आहे हे जेव्हा म्हटलं जातंय आता, त्याच्यामुळे जास्त ताणतणाव वाढत आहेत आणि एकमेकांचं ऐकून घेण्याची क्षमता त्यामुळे कमी झालेली आहे. म्हणजेच काय, ताणतणाव आहे, भावनिक दृष्ट्याचं अंतर झालेलं आहे आपल्यामध्ये, ते आहे. नंतर तंत्रज्ञान आहे, तंत्रज्ञानाचा पण भाग आहेच. तर पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह साईड आहे, तर निगेटिव्ह पण आता जास्त ह्या संवादाच्या माध्यमासाठी निगेटिव्ह बाजू आहेत त्याच्या. नंतर माझी जी ऐकण्याची भूक आहे किंवा मला जे नॉलेज गेनिंगची भूक आहे ती सगळा सोशल मीडिया पूर्ण करून टाकतोय, त्याच्यामुळे माणसांचं ऐकून घेण्याची आता तयारी नाहीये, अशा प्रकारची एक भावना तयार झालेली आहे, ते एक कारण आहे. संयमाची कमी झालेली आहे, लोकांना आता संयम नाहीये आणि एकमेकांशी संवाद करण्याचा कंटाळा पण यायला लागलेला आहे. ही पण मोठी गोष्ट आहे की एकमेकाचा संवाद करायला माणसं जी आहेत ती पण बिझी आहेत त्यांच्या त्यांच्या व्यापामध्ये, त्याच्यामुळे एकमेकांची भावना जाणून घेण्यासाठी जो वेळ द्यायला लागणार आहे तो वेळ सुद्धा एकमेकांकडे नाहीये. त्याच्यामुळे इन्स्टंट जे आहे ना, पटकन मला तुम्ही सांगा आणि मी रिॲक्ट होतो आहे, किंवा मला जर माझ्या मेंदूमध्ये थोडीफार जागा असेल तरच मी तुमच्याकडून ऐकून घेणार आहे ना, नाहीतर माझ्याकडे माझेच स्वतःचे इतके प्रश्न जर असतील, माझेच स्वतःच्या इतक्या समस्या असतील, माझ्याकडेच सगळं नॉलेज भरलेलं असेल, तर माझा ग्लास जर फुल भरलेला आहे तर त्याच्यात तुम्ही कितीही टाकण्याचा प्रयत्न केला तर मी तो घेणारच नाहीये. म्हणजे ऐकण्याची क्षमता कमी झालेली आहे. तर ह्या सगळ्यांमुळे नवरा बायकोचं ऐकत नाही, बायको नवऱ्याचं ऐकत नाही, मुलं विद्यार्थी जे आहेत ते शिक्षिकेचं ऐकत नाही, शिक्षिका विद्यार्थ्याचं ऐकत नाही. कुणीतरी कुणाचं तरी ऐकलं पाहिजे. आता काही असं नाहीये की वरिष्ठांनी सांगायचं आहे आणि मग जे छोटे आहेत ते ऐकतील, असं काही नाहीये ना. त्याच्यामुळे संवादाची देवाणघेवाण आहे, ऐकणं परत बोलणं, ऐकणं, बोलणं हे जे आहे हे जेव्हा होईल त्यावेळेला मात्र हा संवाद घडू शकतो आणि मग एकमेकांबद्दल जिव्हाळा, प्रेम हे सगळं वाटू शकतं. आणि म्हणूनच तुम्हाला सगळ्या ठिकाणी वाद झालेले दिसतात किंवा लोक हल्ली ऐकतच नाहीत. ट्रेनमध्ये प्रवास करताना कुणी कुणाशी बोलत नाहीत किंवा मग तुम्हाला दिसेल की मुलं ऐकत नाही आईवडिलांचं, आईवडील ऐकत नाही मुलांचं, शिक्षिका ऐकत नाही विद्यार्थ्यांचं, विद्यार्थी ऐकत नाही शिक्षकांचं. आणि सगळ्याच ठिकाणी ऑफिसमध्ये बॉस काहीतरी बोलत असतो, त्या एम्प्लॉई जे आहेत त्यांना ऐकायचं नसतं किंवा एम्प्लॉईचं बॉसला ऐकायचं नसतं. अशा सारखे सगळ्या ठिकाणी न ऐकून घेण्याची ही परंपरा पुढे चालू होते की काय, इथपर्यंत आता हे प्रकरण येऊन ठेपलेलं आहे. त्याच्यामुळे वेळीच जर आपण सजगतेने ह्या भावना एकमेकाच्या समजून घेतल्या, थोडंसं ऐकून घेतलं तर आपल्याला ही जी समस्या आहे ही सोडवता नक्की येण्यासारखी आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. टाइम थोडासा कमी करून तो टाइम आपण जर समजा व्यक्तींना दिला, हे शेवटी काय आहे की आपल्याला एकमेकांशी संवाद करावाच लागणार आहे. प्रत्यक्ष संवाद म्हणते मी, प्रत्यक्ष संवाद करावा लागणार आहे आणि ती आपली मानसिक गरज आहे आणि ती कधीतरी उफाळून येणार आहे ज्या वेळेला तुमच्याकडे माणसंच नसणार आहेत. त्याच्यामुळे ही माणसं जी आहे जोडलेली राहू द्यात आणि त्यांच्याशी मधून मधून संवाद करत जात, त्यांच्या भावना ते व्यक्त करत असतील तर त्या भावनांशी अनुरूप तुम्ही प्रतिक्रिया देऊ शकता. तर आपला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर ते आम्हाला कॉमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या Satkarma चॅनलला लाईक करा आणि कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.